कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत संध्याकाळचे आठ. आदर्श बाबूचं आमच्या रिसेंटली आत्ताच आवरलेलं आहे. स्वयंपाक पण झालेला आहे. भाकरी झालेली आत्ते म्हणजे मी भाकरी करतो तोपर्यंत म्हणलं आता आदर्श बाबूला पण घेतले, काहीतरी काम काढावं, कारण इतर वेळेस तर काय म्हणतात वेळ भेटत नाही आम्हाला. सो आज हे काम आहे. खूप दिवस झालं मी साफसफाई नाही केलेलं. मला वाटतं एक वर्ष दीड वर्ष झालं. तसं आदरा झाला आहे तसं मी त्याच्याकडे बघितलेलं पण नाही आहे. बघू शकता इथं कसं पण मी ठेवलेलं आहे. असं नव्हतं माझं आधी, पण आत्ता ह्याचं हालत बेकार झालेली आहे. आज वेळ भेटलेला आहे, छान जरा व्यवस्थित त्याला ऑर्गनायझेशन करणार आहे मी आज. तो करून घेतो आता याची साफसफाई सगळी स्वच्छ एकदम. औषधं पण माझी ह्यातच आणि सगळं एकदम मिक्स मिक्स झालेलं आहे. काय माझं मलाच कळेना कशात काय आणि कशात काय. सगळं मिक्सिंग मिक्सिंग झालेलं आहे. आदिराच्या बड्डेच्या वेळेस मी घातला होता. गडबडीत मला ह्याला बॉक्समध्ये सुद्धा मी ठेवलेला नाही आहे, असं ठेवलं होतं. मे बी हे कॉम्पॅक्ट माझं मला वाटते खराब झालेलं आहे. सो ह्याचा काय उपयोग नाही, फेकून देणार आहे. खूप दिवस झाले मी घेतलेलं आहे ह्याला. नको आता बघू शकता. आणि ज्वेलरीला तर काय नाही, व्हॅल्यूच राहिलं नाही. जसे वाटेल तसं फेकून दिलं आहे मी. खरंच सांगते, आधी असं नव्हतं, आदिराज नव्हतं तेव्हा, पण आदिराज झाल्यामुळे सगळं काय म्हणतात लक्ष राहिलं नाही माझं त्या गोष्टींकडे. म्हणून आज ह्याची पहिल्यांदा स्वच्छता करणार आहे मी. खूप दिवस झालं केलं नाही.
वल्ली झाली.
सगळं दाखवत बसलं तर खरंच व्हिडिओ खूप लाँग होईल. सो अशा पद्धतीनं केलेलं आहे ऑर्गनायझेशन. इकडे बघू शकता, हा खरं तर आहे ज्वेलरीचा बॉक्स. तुम्हाला ह्याच्यावरनं कळालंच असेल, हा मलबार गोल्डचा बॉक्स आहे. ह्याच्यात मी ठेवलेले आहेत माझ्या पेन्सिल वगैरे सगळे आहेत, बघू शकता. लिप लायनर आहे, आयब्रो पेन्सिल आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये आहे. वेगवेगळ्या प्रकारचं पेन्सिल वगैरे सगळं ह्याच्यात ठेवलेले आहेत इथे. हां, ह्याच्यामध्ये माझी ज्वेलरी ज्वेलरीचे बॉक्स आहेत, हे इथे असतील. सो ह्यातले कानातले आहेत. काय म्हणतात, काही डब्यांच्या आठवणी असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, तर अशा माझ्या आठवणी आहेत ह्या डब्यांच्या. हे चार डबे आहेत, बघू शकता. तुम्हाला दाखवते मी, चार डबे आहेत. हे मला वाटते पप्पा जेव्हा काय म्हणतात जॉबला होते, बँकेत कामाला होते, तेव्हा ना ना ह्यातून ड्रायफ्रूट्स भेटले होते. कामात दिवाळीनिमित्त ड्रायफ्रूट्स भेटले होते. ते डब्यांचा वापर मी असा केला होता. खूप दिवस झाले त्याला, आता बरेच वर्ष झाले असं म्हणावे लागते, पाच सहा वर्ष झाले. कारण पप्पांना रिटायर होऊनच आता सात वर्ष झालेले आहेत. सो तेवढे वर्ष झालेले आहेत त्याला आता. एकात मी पिना ठेवलेल्या आहेत, एकामध्ये मी जेवढा आपला नथ वगैरे बुगडी वगैरे असतं ते साहित्य ह्याच्यात आहे, जेणेकरून मला कोणतेही काय लुक करायचं असेल पटकन सापडता येईल, त्यासाठी ठेवलेले आहेत. या ज्वेलरी आहे, ह्यामध्ये कानातले आहेत, बघू शकता. खरंच हे खूप मी जपून ठेवलेले आहेत. काल आमच्या आदर्श बाबूने हे त्याला भेटला होता, एक पिनाचा डबा माझा वर आला होता, त्याला भेटलं होतं हे. हे पूर्ण लाईन सगळी काढून टाकला होता त्याने, सोडून टाकला होता, पण मी त्याला परत चिपकवलेला आहे फेविकॉलने. अशा आहे त्या डब्यांच्या आठवणी.
अजून एक हुडावरून आमच्या सिस्टाने लिपस्टिक मागवल्या होत्या लिक्विडच्या, बघू शकता, दाखवते तुम्हाला. तिच्या उचलून मी घेऊन आलेले आहे. <laughs> उचलून घेऊन आलेले म्हणजे त्यातले बरेचसेच कलर तिला आवडले नव्हते. नको म्हणली मला, हे सूट नाही होते, चांगले नाही दिसत आहे. ठीक आहे म्हणलं, मी वापरते, मला दे. <laughs> म्हणून मी घेऊन आले. शेवटी बहिणी असतात कशासाठी. <laughs> असं बरंचसं असतं ते आम्ही एक्सचेंज करत असतो एकमेकींमध्ये. सो हे बाहेरचं तरी आवडलेलं आहे. ह्या ज्वेलरीचा ह्याचा बॉक्स माझा वेगळा आहे, इथे खाली ठेवणार आहे. हे हे तर माझं आवडलेलं आहे ते इथलं सगळं व्यवस्थित. हो, अजून एक ह्या हुडाच्या लिपस्टिक आहे, आमच्या सिस्टाने मिशोवरून मागवल्या होत्या. बघू शकता, चार होत्या एकामध्ये, त्यातले बरेचसे एकावर एक फ्री होतं, म्हणजे बाय वन गेट वन होतं ते. सो त्यातले बरेचसे कलर तिला आवडले नव्हते. म्हणजे ठीक आहे मला दे, मी लावते म्हणलं. ती मुली मला ह्यातले बरेचसे कलर सूट होत नाही आहेत. ठीक आहे म्हणलं, मी लावते, मला दे. <laughs> म्हणून मी घेऊन आलेले आहे. शेवटी बहिणी असतात कशासाठी, ह्याचसाठी तर असतात. अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत ज्या आम्ही एकमेकींसोबत एक्सचेंज करत असतो. हां, फायनली सगळं सेट केलेलं आहे, व्यवस्थित लावलेलं आहे. वरचे आहेत कानातले वगैरे ठेवलेले आहेत, लिपस्टिक वगैरे सगळं वरती आहे. बाकीचं जे आहे जे नॉर्मल सगळ्यांना लागतं तेच इथं आहे, बाकीचं काही नाही. मंगळसूत्र वगैरे आहे डब्यात. अशा पद्धतीने केलेलं आहे. खूप दिवसांनी हात लागलेला होता माझा, त्याच्याबरोबर बाहेरचं पण करून घेतलेलं आहे. लागलीच एक हात मारून घेतला, कारण परत आम्हाला टाईम भेटेल का नाही काय सांगता येत नाही. सो म्हणलं हे पण लागलंच करून घेऊया. तर चला, बराच वेळ झालेला आहे, माझा खूप वेळ गेलेला आहे. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात गेला असेल अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओचा एंड करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.